नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे आत्याचा पाहुणचार. या कथेचे या अगोदर आपण 6 भाग ऐकलेले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा 7वा भाग सादर करत आहे. मित्रांनो, या अगोदर काय घडलं काय नाही हे मी अजिबात आता रिपीट करणार नाही. त्याच्यामुळं जे काही घडलं ते ऐकायचं जर असेल ना तर चॅनलच्या पेजवरती जाऊन आत्याची फाक या नावाची जी प्लेलिस्ट आहे त्याच्यामध्ये या सर्व कथा मी अगोदर अपलोड केल्या आहेत. चला तर त्याच्यानंतर पुढं काय घडलं हे मी तुम्हाला सरळ साध्या सोप्या भाषेमध्ये अगदी जशास तसं तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर मित्रांनो, असं घडलं की मी आत्याच्या त्या 2 मांड्याच्या मध्ये सगळं काही पाणी सांडून टाकलं होतं. तिथंच तिथला तो सगळा भाग एकदम चिकट केला होता आणि तिला त्याची जाणीव अजिबात झाली नसेल असं मला अजिबात वाटत नव्हतं, कारण तिला सगळं काही समजत होतं. परंतु ती मात्र मुद्दामच नाटक करत असावी असं मला वाटू लागलं होतं. आणि आता असं घडलं की सगळं काही मी रिलॅक्स झाल्यामुळे मला थोडी गुंगी येऊ लागली. मला आता झोप यायला लागली होती. जसं मला झोप यायला लागली तसं मी तिला माझ्या मिठीत घेतलं, तिला घट्ट आवळून धरलं, माझा हात तिच्या अंगावर टाकला आणि माझं शरीर मी आता सैल सोडलं होतं. जसं मी माझं शरीर सैल सोडलं तसं मला हळूहळू आता झोप येऊ लागली होती. तेव्हा माझा डोळा लागला आणि मला कधी झोप लागली मला काही समजलं सुद्धा नाही. मी कधीतरी झोपेच्या आहारी गेलो होतो. मला जाग आली ती पहाटे 6च्या सुमाराला. सकाळी 6ला बघितलं तर माझ्या बाजूला कुणी झोपलेलं नव्हतं. म्हणजे आत्या माझ्या अगोदरच उठलेली होती आणि एवढ्या लवकर उठून ती कुठे गेली असेल बाबा, असा साहजिकच विचार माझ्या मनामध्ये आला. आता मी डायरेक्ट तर विचारू शकत नव्हतो कुठे गेली काय गेली, हाक पण मारू शकत नव्हतो, कारण एवढं सकाळी सकाळी माझं तिच्याकडे काय काम आहे असं मला घरातला कुठलाही सदस्य विचारू शकला असता. आई विचारू शकली असती, पप्पा विचारले असते. त्याच्यामुळं मी थोडंसं सबरीनं आणि शांतीने घ्यायचं ठरवलं. रात्री आमच्यामध्ये जो काही खेळ झाला होता तो खेळ एकदम जबरदस्त होता. आता मी एकदम बेचैन झालो होतो. आत्या रात्रभर माझ्यासोबत होती आणि आता अचानकच उठून कुठे गेली असेल असा माझ्या मनामध्ये विचार आला. मी हळूवारपणे उठलो. असं पण जर बघितलं तर मी दररोज सकाळी लवकरच उठत असे. मग मी उठून सरळ बाहेर निघालो. आजूबाजूला कुणी आहे का नाही याचा मी अंदाज घेतला आणि बाहेर आल्यानंतर मी वॉशरूमकडं जायला निघालो. जसं मी बाथरूमच्या समोर जाऊन थांबलो आणि बघितलं तर आतमध्ये बाथरूमची कडी आतून लावली होती, म्हणजे वॉशरूममध्ये कोणीतरी गेलेलं होतं. आता मला वाटलं कदाचित तो आत्याच असेल, परंतु माझ्या मनाला दुसऱ्यांदा वाटलं आत्याच असावी असं काही निश्चित तरी नाही ना, आणि तेच काही असायला पाहिजे असं पण काही नाही. घरातला कोणताही व्यक्ती बाथरूममध्ये गेला असेल. मग मी सरळ उठून बाहेर जाऊन बसलो. हॉलमध्ये जाऊन बसल्यानंतर बाहेरच्या खिडकीतून मी बाहेरचं दृश्य बघू लागलो. आई उठली होती आणि घराची झाडलोट चालू होती. थोड्याच वेळात मी बघितलं तर बाथरूममधून आत्या बाहेर आली. मग माझा अंदाज एकदम बरोबर होता याचं मला थोडंसं हायसं वाटलं. आत्या कुठे गेली नाही, परंतु आत्या कुठे जाणार एवढ्या लवकर, ही पण गोष्ट मी माझ्या मनाला समजावायला पाहिजे होती. असं मित्रांनो, त्याबद्दल बाकी जास्त काही मी तुम्हाला सांगणार नाही. मग माझ्यासमोर आत्या आली, तिच्या हातामध्ये ब्रश होता. ती दात घासत घासत माझ्यासमोर आली, परंतु तिचं वागणं असं होतं की जसं काही रात्री घडलंच नाही. मग ती माझ्यासमोर आल्यानंतर मला थोडंसं विचित्र वाटत होतं. आत्या मला काय विचारते की तिच्या मनामध्ये काय आहे की काहीतरी ती प्रश्न मला विचारेल आणि रात्रीबद्दल ती मला नक्कीच काहीतरी जबाब विचारेल असं मला वाटत होतं. परंतु जसं की रात्री काही घडलंच नाही अशा आविर्भावामध्ये आत्या माझ्यासमोर वावरत होती. मग ती लगेच मला म्हणाली, राजेश जा ना आता ब्रश करून घे, बाथरूमला वगैरे जाऊ नये. मी ठीक आहे असं म्हणून मी बाथरूमकडे निघालो. मी फ्रेश झाल्याच्या नंतर ब्रश घेऊन बाहेर आलो. मी दात घासले तर आत्या त्यावेळेला तोंड धुत होती. मग मी सुद्धा तोंड वगैरे धुवून घेतलो. चहा पाणी झालं आमचं. आंघोळीसाठी एकेकाचं पाणी तापलं जात होतं. मी काही वेळ इकडे तिकडे फिरत राहिलो. मग आत्या माझ्याजवळ आली, सोफ्यावर बसली. आमच्या दोघांमध्ये नेहमीप्रमाणे बोलणं चालू झालं. ती मला म्हणाली, मग काय चालू आहे, कशी झाली रात्र, रात्री झोप लागली का नाही रे तुला? मी खूप लवकर रात्री झोपून गेले. आता काय सांगू, माझ्या झोपीचं कसं खोबरं झालं होतं आणि मी रात्री जी काही मजा मारली होती ती तर वेगळीच. कसं सांगायचं मी आत्याला रात्री मी किती मजा करून घेतली होती ती, आणि तिला जणू की या गोष्टीतलं काहीच माहीत नव्हतं, अशीच ती मला माझ्यासोबत वागत होती. त्यातली सगळी बाकीची दैनंदिन कामं आटोपल्यानंतर आत्या माझ्याजवळ आली आणि परत एकदा आम्ही दोघेजण एकत्र बसून गप्पा मारू लागलो. मग ती मला म्हणाली, अरे तुला मित्र वगैरे कोणी आहेत की नाहीत? तसं मी म्हणालो, म्हणजे? मग आत्या मला विचारू लागली, अरे तुला मित्र वगैरे आहेत का नाहीत म्हणजे तू दिवसभर घरातच बसून असतोस की कुठं बाहेर वगैरे जायचंय? मी म्हणालो, का आत्या, काही अडचण आहे का? तसं ती मला म्हणाली, अरे अडचण असायचं काय, तू दिवसभर कुठं जातच नाहीस ना, म्हणून विचारले मी. मग ती मला म्हणाली, अरे मित्र मैत्रिणी असायला पाहिजेत ना. मी म्हणालो, आत्या मी रात्रीच सांगितलं ना मला कशी मैत्रीण पाहिजे, कसे मित्र पाहिजे, सगळं काही सांगितले. माझ्याकडे मित्र तर भरपूर आहेत, परंतु मैत्रिणी मात्र नाहीतच बघ. मग ती मला म्हणाली, ठीक आहे, मी तुला सांगितले ना, मी तुला मैत्रीण मिळवून देणार आहे. तिचे बोलणे ऐकून मी तिला म्हणालो, काय करणार आत्या, मित्र तर भरपूर आहेत, परंतु मैत्रीण अजिबात नाही. म्हणूनच मी तुला म्हणतोय ना, मला एखादी सेम टू सेम तुझ्यासारखीच मैत्रीण दे. माझा दिवस तर काय कसा पण जातो, मित्रांमध्ये गप्पा गोष्टी केल्या की दिवस असा अगदी सहज निघून जातो. मग आत्या मला म्हणाली, अरे तुझा दिवस तर निघून जातो, मग तुला मैत्रीण कशाला पाहिजे? मी लगेच म्हणालो, काय आत्या काय बोलतेस, तुला काही समजते का? दिवस निघून गेला म्हणजे भागणार आहे का? माझी रात्र कशी जाते तुला कसं सांगू मी? मग आत्या मला म्हणाली, म्हणजे काय होते तुला रात्री? रात्र निघून जात नाही म्हणजे तुला रात्री झोप वगैरे लागत नाही की काय? आणि काय करणार आहेस रात्री, झोपायचं तर असते ना. मी म्हणालो, काय आत्या? ती मला म्हणाली, अरे काय आत्या काय आत्या काय लावलेस, तुला काय हो जे काही त्रास आहे ना तो सांग ना, काय प्रॉब्लेम आहे तुला? मग मी म्हणालो, आत्या दिवस मित्रांमध्ये हिंडून फिरून अगदी आरामात कटतो बघ, परंतु रात्र मात्र अशी खायला उठते की काही जरी झालं तर झोप येतच नाही.
मग आत्या मला म्हणाली, मैत्रिणीचा आणि रात्रीचा काय संबंध असेल बाबा? मी म्हणालो, अगं मैत्रिणीच्या अंगावर मस्तपैकी हात टाकून झोपायला जी मजा येते ना, ती मजा कशातच नसते. मित्र काय करणार आहेत? चहा पाणी, जेवण, नाश्ता, हिंडणं फिरणं, खेळणं, ह्या सगळ्या गोष्टी मित्र, या सगळ्या गोष्टीमध्ये मित्र सहकार्य करू शकतात. परंतु मैत्रिणीचा विषय काहीतरी औरच असतो, काहीतरी न्यारच असतं ना तिच्यामध्ये. मग आत्या मला म्हणाली, अरे मैत्रीण जर करायचं म्हणलं ना तर बाकीच्या पण भरपूर गोष्टी असतात, त्या सगळ्या गोष्टी तुझ्याच्यानं होतील का? मी म्हणालो, काय करावं लागेल? आत्या लगेच म्हणाली, तिला शॉपिंगला घेऊन जावं लागतं, तिला कपडे घेऊन द्यावे लागतात, तिला पाणीपुरी खायला घेऊन जावं लागतं, तिला पिझ्झा, बर्गर, अनेक गोष्टी आजकालच्या मैत्रिणींना लागतात. तिला ज्या वेळेला खर्चा पाणी करायचा विषय येतो ना, त्यावेळेला डोळ्यामध्ये पाणी येतं. मी म्हणालो, असू दे ना, मी गावच्या मोठ्या जमीनदाराचा मुलगा आहे आणि मला काय कमी आहे? खर्चा पाणी करायला पण मी तयार आहे आणि पैसा पाणी उधळायला पण तयार आहे. राहिला प्रश्न फक्त मैत्रीण मिळायचा, तो तेवढं बघ. आत्या मला म्हणाली, चल तू आमच्या गावाकडं, ज्यावेळेला तू माझ्या गावाकडे येशील ना त्यावेळेला मी तुला एखादी मस्तपैकी मैत्रीण मिळवून देते, परंतु तिचे सगळे लाड तुला पुरवायला पाहिजेत. मी म्हणालो, हो आत्या, सगळं काही मी तिचे लाड पुरवू शकतो. मग आत्या मला म्हणाली, हे सगळं काही तू पुरवू शकशील याचा प्रूफ काय? मी म्हणालो, म्हणजे माझ्याकडे पैसे आहेत ना. आत्या म्हणाली, अरे फक्त पैसे असून काहीच काम भागत नसतं, तिच्या मनाचे चोचले पण पुरवता आले पाहिजेत, तिला वेळ पण देता आला पाहिजे. फक्त खिशात पैसे आहेत म्हणजे सगळं काही होतंय असं नसतंच. मग मी म्हणालो, आत्या तुला काय म्हणायचंय मला काही समजत नाही. ती लगेच मला म्हणाली, अरे मैत्रीण सांभाळणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही. एखादी म्हैस पाळलेली बरी. एखाद्या म्हशीला सांभाळायचं जर म्हणलं ना, तिला चारा वैरण केलं की सगळं काही मिळतंय. परंतु मैत्रीण जर पाळायची किंवा तिला ठेवायचं जर म्हणलं तर खूप अवघड आहे. तिचे लाड, तिचे नखरे सगळं काही झेलावं लागतंय बघ. मी म्हणालो, हो मी सगळं करेन. मग आत्या मला म्हणाली, तुझी मी परीक्षा घेऊन बघते, जर तू परीक्षेत पास झालास ना तर मग मी तुला सांगते तू मैत्रीण करू शकतोस, तिला सांभाळू शकतोस की नाही. मी म्हणालो, ठीक आहे, घे माझी परीक्षा, काय आणायचं सांग मला आणि कुठल्या मुलीला द्यायचंय. तशी आत्या म्हणाली, काय आणायचं नाही आणि काय आणून पण द्यायचं नाही. ती काय म्हैस बीस आहे का? काहीतरी आणलं, बाजारात गेलास, तिला दह्याचा पुडा आणून दिलास, दुधाचा पुडा आणून दिलास, काहीतरी खायला प्यायला आणून दिलं आणि घेतली तिने आणि बसली मस्त. असं होतच नसतं ना. मग मी तिला म्हणालो, मग काय असतं, काय करावं लागतं सांग ना. ती मला म्हणाली, तू मैत्रिणीला शॉपिंगला घेऊन जाऊन तिची नखरे उचलू शकतोस का? मी म्हणालो, हो, का नाही करू शकणार. मग लगेच आत्या म्हणाली, मला काही पटत नाही बाबा, चल बर बघूस आज तुझी परीक्षा घेते. मी म्हणालो, हो घे परीक्षा, काय घेऊन द्यायचं द्यावं लागतं सांग, मी घेऊन देऊ शकतो का नाही सांगतो.
ती लगेच मला म्हणाली, वा वा, सगळं काही तोंडी नसतंय राजेसाहेब, सगळं काही मनानं नसतंय. चल मी तुझ्यासोबत मार्केटला येते, आज तू मला शॉपिंग करून दाखव, चल मला सोबत घेऊन. मी म्हणालो हो चल ना, मी येतो सोबत तुझ्या. मग आत्या माझ्या इकडे गेली आणि म्हणाली, मी राजेशला घेऊन थोडी बाजारात जाणार आहे, आम्ही दोघेजण जाऊन आम्ही येतो बाजारातून. आई म्हणाली ठीक आहे जा मग, असं पण तुमचं जेवण वगैरे सगळं तर काही झालं होतं, बाजारात जर गेलो तर काही फरक पडणार नाही, ज्या काही वस्तू लागायच्या आहेत त्या या घेऊन. आईची परमिशन घेतली आणि मी आणि आत्या निघालो बाहेर. आता बाहेर निघाल्यानंतर मी मुद्दामच गाडी काढली होती. आत्या म्हणत होती आपण ऑटोनं जाऊ, परंतु मी म्हणालो छे छे, ऑटोनं वगैरे नाही लागत शिस्त, किती फिरायचंय, कुठं थांबायचं, कुठून कुठं निघायचं, हे सगळं काही ऑटोवाला तेवढं गल्ली बोळा आपल्याला फिरवणार नाही. मग लगेचच आत्या मला म्हणाली, म्हणजे तुझी थोडी परेशानी म्हणजे थोडंसं टेन्शन तू स्वतःच्या हातानं कमी करतोयस ना? मी म्हणालो हो ना आत्या, आता तू कुठल्या तरी एका गल्लीला नेणार, अगोदर म्हणणार मला पायातला सँडल घेऊन दे, मी सँडल घेतला की तू लगेच म्हणणार मला पर्स घेऊन दे. आत्या लगेच म्हणाली, अरे वा, तुला तर थोडा बहुत अनुभव पण आहे, म्हणजे तुला नक्कीच मैत्रीण असायला पाहिजे हो ना, आहे का नाही मैत्रीण सांग मग. मी म्हणालो जर मैत्रीण जर असती ना तर तुझ्या मागे एवढं कशाला मी मागे पुढे केलं असतं. ती हसली आणि मला म्हणाली बरं बरं ठीक आहे, मग हे तू जे मला सांगितलंस ना चप्पल घ्यायचं, पर्स घ्यायची, हे कसं सांगितलंस? मी म्हणालो अंदाज लावला आत्या, मुलींचे नखरे उचलावे लागतात असं तूच मला म्हणलीस ना. ती मला म्हणाली ठीक आहे चल बघू तर, आता तोंडी तर तू एकदम व्यवस्थित आहेस असं मला वाटतंय, परंतु प्रत्यक्ष ज्या वेळेला आपण जाऊत ना त्यावेळेला बघूत, तू मुलीचे नखरे खरंच उचलू शकतोस, तिच्यासाठी शॉपिंग वगैरे तू व्यवस्थितपणे करून देऊ शकतोस की नाही हे पण मला सगळं बघावं लागेल ना. म्हणजे तुझी मैत्रीण सांभाळायची ऐपत आहे हे माझ्या पण लक्षात येईल, आणि तुझी मैत्रीण बनायला कोणती मुलगी तयार होईल की नाही हे पण मी तुला व्यवस्थितपणे सांगते. चल आता. मी बाईक चालू केली. आत्या मस्त एका साईडला तिचे पाय टाकून बसली होती. आता तिच्या अंगावर तिनं आज पण साडी घातली होती. मी आत्याला म्हणालो, आत्या एखादा मस्तपैकी जर ड्रेस घातला असतास तर खूप भारी दिसली असतीस. आत्या लगेच म्हणाली, म्हणजे मी अंगावर ड्रेस घातला तरच भारी दिसते आणि साडी घातल्यानंतर भारी दिसत नाही का? मी म्हणालो तसं नाही यार, तुला दोन्हीकडे मस्त पाय टाकून बसता आला असता ना. मग ती मला म्हणाली, का दोन्हीकडे पाय टाकून बसलं की मस्त बसता येते आणि एका साईडनं बसलं वन साईड की बसता येत नाही असं तुला कोण सांगितलंय? मी म्हणालो अरे बापरे, जाऊ दे रे बाबा, उगं कशाला बहस करतेस. ती हसली आणि म्हणाली, मैत्रिणीचं बघ असंच असतं, इथून सुरुवात झाली. आता तू जी काही गोष्ट सांगशील ना त्या प्रत्येक गोष्टीला मी तुला टोचत राहणार, हेच मैत्रिणीचं पहिलं स्टार्टअप असतं. मी म्हणालो ठीक आहे ठीक आहे, म्हणजे तू मला ट्रेनिंग देतेस का? आत्या म्हणाली, आता तुझी खरं तर मी परीक्षा घेणार होते, परंतु तू स्वतःला तसं समजू शकतोस. मी तुला गाईडलाईन पण करते आणि तुझी परीक्षा पण घेते, दोन्ही पण एकत्र. मी हसलो आणि आत्याला म्हणालो, आत्या म्हणजे तू माझी शिक्षिका आहेस हो ना, you are my best teacher.
बरोबर ना? ती हसली आणि मला म्हणाली, हो ना, मी तुझी शिक्षिका पण आहे, तुझी आत्या पण आहे, चल आता. मी म्हणालो, आणि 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 पुढं पुढं काहीतरी बोलत होतीस ना? आत्या म्हणाली, म्हणजे पुढं कुठं काय बोलले? तूच म्हणलीस ना आता मी तुझी शिक्षिका पण आहे, आत्या पण आहे आणि काहीतरी. काय यार, चल आता तू चावट कुठला, असं म्हणून एक धपाटा आत्यानं माझ्या पाठीमध्ये लगावला. मी बाईकची स्पीड थोडीशी वाढवली. एका स्पीड ब्रेकरवर गेल्यानंतर मी मुद्दामपैकी थोडी गाडी आदळली. मला पाठीमागून काहीच स्पर्श झाला नाही, कारण आत्या अगोदरच ऑलरेडी वन साईड बसली होती. माझ्या लक्षात आलं, मी ब्रेक जरी मारलं तरी आत्याचा हातच माझ्या पाठीला लागणार आहे, कारण तिचे जे काही गोळे माझ्या पाठीला स्पर्श करतील अशा अंदाजानं मी ब्रेक मारलं होतं, ते सगळं काही शक्य नव्हतं. तिनं त्या पोझिशनमध्ये बसलीच नव्हती. आत्याच्या बहुतेक ही गोष्ट लक्षात आली असावी आणि म्हणाली, ती लगेच मला म्हणाली, राजेश, तू कितीही जर झटके मारलास, किती धक्के दिलास ना, त्याचा परिणाम काहीच होणार नाही आणि तुला फायदा पण काही मिळणार नाही. त्याच्यामुळं अशाच ठिकाणी कार्यक्रम करायचा की जिथं काहीतरी फायदा होईल आणि त्या फायद्यातून तुला काहीतरी मोबदला पण मिळाला पाहिजे, हो ना? मी हसलो आणि म्हणालो, आत्या, स्पीड ब्रेकर मोठं होतं ना, म्हणून मला ब्रेक लावावं लागलं, तू काहीतरी वेगळंच समजून घेतलीस. ती लगेच म्हणाली, नाही रे बाबा, मी कशाला समजून घेऊ, मी तर म्हणले ना तू ट्रेनी आहेस, मी सगळ्या गोष्टी तुला ट्रेन करणार आहे, तुला सांगणार पण आहे आणि तुझी परीक्षा पण घेणार आहे, तुझी एक्झाम चालू झाली आहे, चल आता. मग आम्ही असंच मार्केटमध्ये येऊन पोहोचलो. थोड्या वेळामध्ये मार्केटमध्ये पोहोचल्यानंतर आत्या लगेच मला म्हणाली, थांब ना, अगोदर आपण आईस्क्रीम खाऊत. मी म्हणालो, काय यार, स्टार्टअपच आईस्क्रीम पासून का? ती म्हणाली, का आईस्क्रीम खाऊ घालत नाहीस का मला? मी म्हणालो, ठीक आहे आत्या, चल मग. मी तिला एका मस्त आईस्क्रीम शॉपवर घेऊन गेलो. आम्ही दोघांनी तिथं आईस्क्रीम खाल्लं. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर मी बिल देऊ लागलो. तशी आत्या मला म्हणाली, राहू दे, माझ्याकडे आहेत पैसे, मी देतो. आता आत्या तर मला म्हणली होती की मी तुझी एक्झाम घेणार आहे, त्याच्यामुळेच ती कदाचित विचारत असावी, पैसे मी देते असं मला म्हणत असावी असं मला वाटलं. म्हणून मी म्हणालो, मी तुला आईस्क्रीम खायला घेऊन आलोय ना, मीच पैसे देणार. मग ती हळूवारपणे पाठीमागे झाली. मी आईस्क्रीमचे पैसे दिले आणि तिला पुढे घेऊन गेलो. मित्रांनो, त्या दिवशी बाजारामध्ये अर्धा तास आम्ही फिरलो. त्या अर्ध्या तासामध्ये तिनं बरंच काही शॉपिंग करून घेतलं होतं, परंतु जास्त खर्च तिनं माझा काही केला नाही, फक्त वेळ मात्र भरपूर घातला होता. आम्ही काही वेळानंतर घराकडे परत आलो. रस्त्यामध्ये येत असताना घराच्या जवळ आल्यानंतर आत्या मला म्हणाली, आजच्या परीक्षेमध्ये एका एक्झाममध्ये तर तू पास झालास, परंतु आता रात्रीच्या एक्झाममध्ये तुझं काय होतंय माहीत नाही. मी थोडा चाचरलो. मी म्हणालो, आत्या म्हणजे म्हणजे काय? आत्या लगेच तयार झाली. ती थोडी सावरली आणि मला म्हणाली, म्हणजे काही नाही रे, रात्री आपलं जेवण झालं की तुला आणखीन काही प्रश्न विचारणार आहे, रात्रीची एक्झाम म्हणजे दुसरं काय असणार? मी म्हणालो, असं का? मी घाबरलो होतो. आत्या म्हणाली, का? मी म्हणालो, काही नाही. आता काय सांगणार मी आत्याला?
तिच्या मनामध्ये काय विचार चालू होता काय नाही मला काही समजत नव्हतं. दिवस तर कसाबसा काढला तिनं आत्तापर्यंत, पण रात्री घडलेल्या घटनेबाबत कसलंच एक शब्दसुद्धा तिने माझ्यासोबत काढला नव्हता. बघता बघता रात्र झाली. रात्र झाल्यानंतर आमची जेवण पण झाली आणि मी हळूच म्हणालो, आत्या तू माझी एक्झाम घेणार होतीस ना? ती मला म्हणाली, घेणार आहे रे, जरा थांब, माझा मूड नाही सध्या. मी म्हणालो, आता काय झालं बाबा मूडला? ती मला म्हणाली, तू सगळी काही शॉपिंग केलास, परंतु एक महत्वाची वस्तू तू शॉपिंग मला करून दिलाच नाहीस. आता काय चुकलं बाबा, मी काय शॉपिंग करायला पाहिजे तो? ती लगेच मला म्हणाली, सांगते तुला, परंतु मुलीला काय घेऊन द्यावं लागतं हे मात्र तुला अजिबात समजत नाही. तुझी एक्झाम होती, तू पास झालास, परंतु तू फक्त मैत्रिणीच्या गोष्टीला पास झालास. तुला जी गर्लफ्रेंड पाहिजे ना त्या एक्झाममध्ये तू फेल झाला आहेस. मी म्हणालो, म्हणजे? काही नाही, जाऊ दे आता, बघू, सांगते तुला उद्या. मी म्हणालो, नाही यार आत्या, सांगच तू मला. आत्या मला म्हणाली, ठीक आहे, जाऊ दे आता, झोपायचे, तुझा आणि माझ्या बॅगमध्ये माझे अंडरगार्मेंटचे म्हणजे आतले कपडे आहेत ते घेऊन ये. आता आतले कपडे म्हणजे काय घेऊन यायचं मला काही सुचत नव्हतं. मी गुपचूप बसलो आणि आत्याच्या तोंडाला बघू लागलो. ती मला म्हणाली, अरे बाबा, अंडरगार्मेंट म्हणजे माझं एक मस्त ब्रेशर आतमध्ये आहे, बॅगमध्ये आहे. मी झोपत असताना ते ब्रेशर घालून झोपते, थोडंसं रिलॅक्स वाटते. ते ब्रेशर थोडंसं लूज आहे, त्याच्यामुळं मला ते आवडते, तेच ब्रेशर घेऊन ये ना तू. मी म्हणालो, ठीक आहे. मी गेलो, आत्याचं एकदम मस्त ब्रेशर घेऊन मी आलो आणि तिला म्हणालो, आता का तू फक्त एवढंच घालून झोपणार आहेस का? ती हसली आणि मला म्हणाली, तुझी जर इच्छा असेल ना तर तसं पण करते. आता काय करावं मला काही सुचत नव्हतं. मित्रांनो, पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढच्या भागामध्ये.